तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mi Shetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे मान्सून आता लवकरच राज्यामध्ये दाखल होणार आहे. तर आज मान्सून जे आहे केरळमध्ये दाखल होणार आहे. तर येत्या 48 तासात राज्यामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. तर जाणून घेऊया काय सविस्तर अंदाज. तर त्याआधी मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शकता. तर येत्या 48 तासामध्ये आपल्याला नाशिक, मुंबई तसेच सातारा, सांगली, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, सोलापूर, परभणी, हिंगोली, नांदेड, जळगाव, बीड तर या भागामध्ये आपल्याला जे आहे पुढील 48 तासामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच जे आहे मान्सून राज्यामध्ये जे आहे 10 जूनला दाखल होईल, परंतु त्यापूर्वी जे आहे 3 ते 7 जूनपर्यंत राज्यामध्ये मान्सून दाखल होण्यापूर्वीच पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. ते पण चांगल्या पावसाची शक्यता आपल्याला राहील. तर असेच हवामान जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शकता. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, कोकण, पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा या तीन भागामध्ये जे आपल्याला 3 जून ते 7 जून दरम्यान जे आहे पावसाची शक्यता पाहायला मिळेल आणि विदर्भामध्ये जे आहे पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार नाही. तर विदर्भामध्ये 10 जूनच्या नंतर पाऊस आपल्याला पाहायला मिळेल.